तर नमस्कार मंडळी, मी aryankawthale तुमचं मनापासून स्वागत करतो आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. माझ्या नाका बघा कसलं फोड आलाय, मला तर खूप टेन्शन आलंय, जाईन का नाही काय माहिती. तिथं अर्णव आणि मम्मी ती निवडत बसलेली काहीतरी. बघा कसलं दिसतंय ते फोड. यो बघा माऊली इथं आईन ते. आणि इथं बघा पिल्लाची कोंबडी ते दहीच्या ताटात मध्ये बसून ती ते करत होते. तर चला आपण आता आपली कोथिंबीर बघूयात, कारण उद्या आहे बाप मंगळवार. हा व्लॉग सोमवारचा आहे, तर उद्या मंगळवारी. बघा आपली हिरवीगार कोथिंबीर बघा, बघा काय हिरवी कोथिंबीर आहे ती. आणि कांद्याची पात पण उद्या कांद्याची पात आणि जी कोथिंबीर आहे का आता दाखवली तुम्हाला ती वाली विकायला जायची आपण मंगळवारी. आणि बघा काय मस्त मस्त व्ह्यू झाला आहे. आणि ते थोडं गवत पण झालं आहे साईडला, ते आपण क्लीनअप करून घेऊ 2-3 दिवसामध्ये. बघा कोथिंबीर हिरवीगार आहे. कोथिंबीर कशी आहे ती मला कमेंट करून नक्की तुम्ही सांगा. बघा व्ह्यू तर बघा, कॅमेराला काय झालंय काय माहिती, खूप असा ते होतोय. बघा तर आपण चाललोय वावरात आता. तो फोड जरा जास्तच दिसतोय का, काय करायचं आता. तो का आपण चाललो आता वावरात. बघा सनसेट, खाली गहू वरती सूर्य दैवत, आणि खाली हा गहू आता काढायला येईल थोड्या दिवसांनी. काय मस्त वातावरण आहे, तुम्ही कॅमेऱ्यातून बघा शकता तुम्ही. तिकडे आपली मका पण खूप मोठी झाली, त्याच्यात दिसतंय. पिंपल तर बघा माझा. तर तुम्हाला जर का आपला व्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.